कळंबोली मॅकडॉनल्ड्समोर टेम्पो आणि बसमध्ये झालेल्या भीषण अपघातात टेम्पो चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. पुण्याहून मुंबईकडे जाणारी बस फ्लायओव्हर जवळ आली होती. त्यावेळी मागून भरधाव वेगात येणाऱ्या टेम्पोने बसला जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की टेम्पो चालक टेम्पोमध्येच अडकून त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार टेम्पो चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. हा अपघाताचा पुढील तपास कामोठे पोलीस करत आहेत. कळंबोली मॅकडॉनल्डजवळील बस स्थानकावरून लांब पल्ल्याची ST सेवा सुरू आहे. मात्र खाजगी ट्रॅव्हल्स चालकांनी ST बस स्थानकाला लागूनच आपला व्यवसाय थाटलाय. नियमानुसार STच्या थांब्यापासून 200 मीटर अंतरापर्यंत खाजगी वाहतुकीची परवानगी नसतानाही खाजगी ट्रॅव्हल्सकडून दमदाटी आणि गर्दी करण्यात येते. या संदर्भात अनेक तक्रारी वाहतूक पोलीस तसेच RTOकडे दिल्या गेल्या आहेत. यावर ठोस उपाययोजना होत नसल्याने प्रवाशांकडून नाराजी व्यक्त होत आहे.